तासगावचे शिवनेरी गोविंद पथक दोस्ती दहीहंडीचे ठरले मानकरी. भारतीय जनता पक्ष कवठेमहांकाळ तालुका आणि सर्वोत्तम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त कवठेमहांकाळ येथील महाकाली हायस्कूलच्या मैदानावरती दोस्ती दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. तासगावमधील शिवनेरी गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून 5,55,555 रुपयांचे बक्षीस पटकावले. दोस्ती दहीहंडी सर्वोत्तम फाउंडेशन कवठेमहांकाळ यांच्या वतीनं माननीय संदीप आबा गिड्डे पाटील यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जत तालुक्याचे लाडके आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी गुलाबी साडी फेम संजू राठोड यांच्या गुलाबी साडी गाण्यावर दहीहंडीला आलेले प्रेक्षक मनसोक्त नाचले. यावेळी भाजप राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद कोरे, ईश्वर वानखेडे, रुपेश कोळेकर, राकेश कोळेकर, गजानन चौगले, उद्यानराजे भोसले, राहुल गावडे, विक्रम कोळेकर, गजानन कांबळे, रवी गाडवे, धनंजय शिंदे, कुमार जाधव, अनिल लोंढे, अजय मकानदार, युवराज कोठावळे, वैभव सरवदे, सचिन गायकवाड, विजय शेजाळ व सर्वोत्तम फाउंडेशनचे इतर पदाधिकारी यांनी कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं व व्यवस्थित कार्यक्रम पार पडला. या दहीहंडीसाठी दहीहंडी शौकीनांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, भारतीय जनता पक्षानं मला आता ग्रामविकास खात्याचा मंत्री केलंय. तर मी इथं आपल्याला एवढंच आश्वस्त करण्यासाठी आलोय, या दोस्ती दहीहंडीच्या निमित्तानं हे जे माझे स्टेजवरचे सगळे दोस्त आहेत, त्या सगळ्या दोस्तांच्या पाठीशी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे सांगत असताना ग्रामविकास खात्याचा मी मंत्री आहे. आपण देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाटील साहेब अनेक उपक्रम केले आणि मला वाटतं एवढा देवेंद्रजींच्यावर प्रेम करणारा आमचा या भागातला एक सहकारी आज एक वर्ष वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक उपक्रम घेतोय. भव्य मोठी बैलगाडीची स्पर्धा, अनेक सामाजिक उपक्रम, शाळेच्या वह्या, अन्य उपक्रम घेत असताना आता दहीहंडीचा हा मोठा उत्सव या ठिकाणी घेतला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सामाजिक काम आपण चालू ठेवा. अख्खं सरकार आपल्या पाठीशी उभा आहे आणि खास करून या महाराष्ट्राचं ग्रामविकास
तुम्ही म्हणताय ना मी बाहेरच्या गावात आलो, 40,000 मतांनी निवडून आलो. जयंत पाटलाला माझं आव्हान आहे. जयंत पाटलाचं प्रेम असणार म्हणजे जयंत पाटलाला ईश्वरपूर मान्य नाही, त्याला इस्लामपूर मान्य आहे. हा हिंदू विरोधी आहे. त्या हिंदू विरोधी जयंत पाटलाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही उद्या महाराष्ट्राच्या विधानसभाच्या अध्यक्षाला जाऊन भेटा, राजीनामा द्या. मी तिथं निवडणूक लढवतो ईश्वरपूरमध्ये आणि बघू काय होतं. त्याच्यात हिंमत आहे का? त्यांनी तिथं राजीनामा द्यावा, हिंमत असेल तर. तुमचाच मतदारसंघ आहे ना, मी म्हणतोय. आणि भारतीय जनता पार्टीने मला तिथं लढण्याची परवानगी द्यावी, तिकीट द्यावं. मी जयंत पाटलाच्या विरोधात तिथं जाऊन लढतो. त्याला हिंमत लागते.
हे ज्या वेळेला लोकांचे प्रश्न यायला लागले, त्यामुळं आम्ही एक नवीन संकल्पना दोस्ती दहीहंडीची ठेवली, ज्याच्यामधनं आम्हाला हे अधोरेखित करायचं आहे की कवठे महांकाळचा मतदारसंघ याच्यामध्ये जरी आम्ही काम करत असलं तरी सुद्धा तो मतदारसंघ आणि जत मतदारसंघ is equal to Gopichand Padalkar. आमच्याकडे आमदार आहे का? आहे. तुम्हाला दिसतोय का? दिसतोय. तो म्हणजे गोपीचंद पडळकर. म्हणजे गोपीचंद पडळकर म्हणजे आम्हीच आमदार असल्यासारखा आहे. एक काळ असा होता की म्हणजे या ठिकाणी भाऊंचं एवढं प्रेम हे शेटवरती आहे, आमच्यावरती आहे. जयाभाऊ त्या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्री आहेत. आम्हाला कधी सुद्धा असं वाटत नाही की या ठिकाणी एक कोण म्हणजे पूर्वीच्या काळी असं होतं की मंत्री महोदय अपॉइंटमेंट, फोन उचलतात का नाही कुणास ठाऊक आणि बऱ्याच सगळ्या. जयाभाऊंच्या बाबतीमध्ये तो आडपडदा आमच्यासाठी तर नाही आहे. म्हणजे एवढा विषय आहे. आठवड्यापूर्वीच जयाभाऊनी सांगितलं होतं मी येतो, फक्त कोणाला सांगू नको, कारण तुझ्या मतदारसंघातले 7-8 जण फोन करतात, कशाला येत आहे, कशाला येत आहे. परंतु जिथं जिथं विकास आहे आणि एक मान देशाला, आता भाऊ मान.